दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय बघता आज शेतकऱ्याची पंढरी म्हणजे आपला आजचा हा मैदान, असंख्य शेतकरी इथे आज आलेले आहेत आपला एक नंदी घेऊन आणि एक आशा घेऊन, आणि खरोखर आज या मैदानाला आपला सर्जा देखील आला आहे. एक सर्व नंदी बघता आज काय वाटतंय या मैदानाबद्दल?
सगळे नंदी आज भरपूर आलेत, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून नंदी आलेत. मैदानाचं नियोजन एक नंबर झालेलं आहे. आणि पंढरी तुम्ही म्हणताय, तिकडं पांडुरंगाची पंढरपूर पंढरी, इकडं बैलगाडीवाल्यांची पंढरी, दोन्हीकडे पंढरी भरलेत.
नक्कीच. नक्कीच आज बघताय म्हणजे असंख्य असे नंदी आलेले आहेत आणि खरोखर म्हणजे मथुर आलाय, आपला सर्जा आलाय आणि बरेचसे असे नंदी की अक्षरशः त्यांना बघण्यासाठी किंवा तुमच्यासोबत फोटो काढण्यासाठी लाईन लागलेली असते. या सर्व बैलगाडा प्रेमींबद्दल काय बोलताय? की प्रेम आहे तुमच्याबद्दल बोला किंवा नंदींबद्दल बोला.
हे सगळ्या बैलगाडी प्रेमींचे म्हणजे प्रत्येक जण बैलावर प्रेम करतो. पहिलं तर मी सगळ्यांचाच आभार आहे त्याचं, एक मनापासून त्यांची दिलगिरी व्यक्त करतो की माझ्या सर्जावरच प्रेम करणाऱ्यांची नाही करत, अगदी तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांची करतो की जे प्रत्येक नंदी आपापल्या परीनं जे प्रेम करतात त्यांची मी प्रथमतः दिलगिरीच मानतो आणि आभार पण मानतो सगळ्यांचे.
नक्की दादा, आज बघतोय की आपले शंभू दादा पण मगाशी राहुल दादांसोबत होते नेहमी, म्हणजे राहुल आपला मथुर पळायला गेला ना, शंभू दादा म्हणा किंवा तुम्ही म्हणा नेहमीच सोबत असता.
हा असतो आम्ही. आता ते पहिल्यापासून मथुरवर प्रेम आहे आमचं सगळ्यांचं, त्यामुळं आम्ही जातो, शंभू तर जातोच. म्हणजे सर्जा झालं की आता ते तिकडे गेला होता गटाला पण, म्हणजे शंभूला राहत नाही, मी पण असतो मधून अधून.
राहुल दादांकडे बघता स्वभाव कसा वाटतंय? कारण का आज बघतोय तुमची कमी वेळामध्ये खूप चांगली मैत्री झालेली आहे आणि एक कमिटमेंट पण झाली आहे की लवकरच सर्जा आणि मथुर एकत्र पळणार आहे.
हा काय राहुल भाई काय माझ्या भावासारखेच आहेत, आणि त्यामुळं काय नाही, त्यांचा स्वभाव पण एकदम मनमिळावा आहे, चांगला आहे. म्हणजे असं नाही का कुणाला असं दुखवत नाही आहेत, त्यामुळं त्यांचा स्वभाव तर काय चांगलाच आहे एकदम.
दादा तुम्ही बघितलं असेल सर्जा अगोदर पळताना मथुरमध्ये पळताना एक नंबर गाडी पळायची, भले मुंबईमध्ये असू द्या किंवा घाटावरती असू द्या. तुमचा कधी मुंबईमध्ये पळायचं झालं तर नियोजन होईल का?
होईल ना, दादांनी कधी सांगितलं, फोन केला तर येणार ना मुंबईला, काय अडचण नाही.
बघा मुंबईची बिनजोड अशी असते की एक नाण्याचे दोन बाजू कसं, इथे समजा 10 गाड्यांमध्ये एक गाडी विजय होते, पण तिथे कसं असतं दोनच गाड्या आणि त्याच्यामध्ये एखादी गाडी हरली की इनवलं जातं.
हो हो, धन्यवाद.
आता बघतोय आपण मथुरची म्हणजे ना हारजीत होत असते.
नाही तसं नाही, काय माहिती आहे का, खेळ हे हारजीत होणार. आज म्हणजे माझी पडली तर उद्या त्याची पडणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात हारजीत आहे, त्यामुळे कधीच कुणाला हिनवलं नाही पाहिजे, कारण सगळे नंदी आपले म्हणूनच चाललं पाहिजे, तर हे क्षेत्र टिकल. नाही तर तुम्ही जर असं हिनवत बसला की एकमेकाचे द्वेष वाढतो, भांडणं वाढते त्यातनं, आणि हा खेळ आनंदाचा आहे, ह्यात हे करणं योग्य नाही असं मला वाटतं.
100%. 100%. बरोबर. आज बघतोय की आपला वेगाचा शेवट सर्जाची म्हणून ओळख आहे आणि तसंच जिद्दीचा नंदी म्हणजे आपला मथुर. जेव्हा जेव्हा मालकाचे म्हणजे मालकावरती कोण बोट उचलेल ते त्यावेळेस असा पळतो की खरोखर. आणि आज त्याचा पल बघतो, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे एक चांगला मैदान आज.
नाही, मला तर असा आठवत आहे असं बरं का, म्हणजे ज्यावेळेस मी प्रत्येक वेळेस मी पोरांना सुद्धा म्हणतो, ज्या ज्यावेळेस राहुल बाईंवर म्हणजे बोट येतं त्या त्यावेळेस मथुर तर कधीच कमी नाही पडला, कधीच नाही. त्याने ज्या ज्या वेळेस गरज आहे त्यावेळेस मथुर तुफान पडलाय आणि त्यांनी गाडी लावली, निकाल घेतलेलेच आहेत त्यावेळेस.
तर सर्जा तुमच्या दावणीला आल्यापासून म्हणजे काय चेंजेस वाटतात की एवढे लोकांचं प्रेम म्हणजे अचानक?
आता प्रेम लोकांचं मिळतंय ते सर्जामुळेच मिळतंय ऍक्च्युली, त्याचीच कृपा आपल्या होती.
<laughs> हा.
प्रेम लोकांचं प्रेम मिळतंय, त्याच्या रूपाने आमच्या दारात देवच आला एक प्रकारचा.
100% दादा, प्रेम कोणाला पण नाही मिळत, तसं माणूस पण प्रेमळ लागते. आणि मला तरी वाटतं तुमचा स्वभाव म्हणजे एकदम प्रेमळ आहे, सर्वांशी मन मिळव आहे. आता मी थोड्या वेळापूर्वी पण बघत होते की तुम्ही सर्वांना छोट्यातल्या छोट्यांना किंवा मोठ्यातल्या मोठ्यांना तुम्ही सोबत घेऊन फोटो, काय बोलता?
नाही काय काय झालं म्हणजे आधी आपण हे अनुभवलंय सगळं, आपण गरिबीतनंच मोठ्यात गेलोय, आपण टक्के टोमणे खाऊनच आलोय.
हा,
आपल्याला माहिती असतं की एखादा मुलगा जरी आला लहानातला लहान आपल्यावर फोटो काढायचा, त्याला फोटो काढून का दिला का, तर ते आपण अनुभवल्यात गोष्टी, म्हणजे शंभूने अनुभवल्यात.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला असं वाटतं की त्याचं मन नाराज नाही झालं पाहिजे. आपला किती वेळ घेणार आहे तो, एक 2-4 सेकंद गेल्या.
दादा बघा, आज 2 दिवसापूर्वी निंबाळकर सरांची पुण्यतिथी होती आणि नक्कीच सगळीजणं म्हणजे जेव्हा जेव्हा आपला सर्जा मैदानात येतो एक सरांचं नाव देखील लावलं जातं आणि तुम्ही पण ते मोठ्या मनाने ॲक्सेप्ट करता की बाबा चला एक चांगले व्यक्ती होत्या की आज.
ना आहे आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. मग आपण आता नाही म्हणून काय उपयोग आहे का त्याचा?
बरोबर.
मग आहे जी आहे ते आहेच, त्यात कोण बदल करू शकत नाही ना. आम्हाला पण त्या गोष्टीचं दुःख नाहीये की रणजित सरांच्या जरी स्वर्गवासी रणजित सरांच्या नावाने जरी बैल पळा, आम्हाला दुःख नाही वाटत. आम्हाला आनंद त्यांच्या रूपातनं त्यांचे आशीर्वाद आमच्यापर्यंत पोहोचतात, पूर्ण फॅन फॉलोईंचे आमचे त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळतात, ह्याचा आम्हाला समाधान होईल.
आता कुठेतरी मोठा मन म्हणावं लागेल की खरोखर एवढं महागडा नंदी किंवा आपण पैशाकडे नाही जाता एवढा मोठा नंदी बोलू शकतो की एवढा मोठा नंदी आपल्या दावणीला येऊन सुद्धा असतो, म्हणजे तुम्ही सरांचं नाव लावता किंवा आज.
कसं होतं तर आपण त्यांचं नाव बरेच फॅन फॉलोची पण इच्छा होती ती की नाव लावा.
बरोबर.
म्हणजे एखाद्या माणसाचं नाव लावलं तर मी तीच म्हणतो ना की आशीर्वाद त्याचा लाभल आपल्याला, म्हणून आम्ही पण लावतो की आमच्या मनातच काय नसतं की आपलंच नाव लागलं पाहिजे, कुठेतरी सरांच्या मागे का होईना पण आमचं नाव निघतं ना, त्यात आम्हाला समाधान आहे.
100%. नक्की दादा, जास्त वेळ नाही घेणार. आता दादा थोड्या वेळापूर्वी पण बोललेले की त्रिकूट एकत्र बघायला भेटणार आहे, सर्जा, मथुर आणि विठ्ठल नाना.
हा,
कसा क्षण असेल तो, म्हणजे खरं तर सगळीजण या क्षणाची वाट बघतायत.
<laughs> चांगला क्षण असेल, हा चांगला क्षण असेल तो. आता जो म्हणजे क्षण ज्या दिवशी येईल त्या दिवशीच तो अनुभवायला मिळणार. आता असं सांगून नाही पण आनंद वाटेल काय.
तर याच्या व्यतिरिक्त आणखी आपले दावणीला नंदी होते किंवा आहेत?
आहेत काय.
ओके.
बाजा आहे आता. बाजा आहे, राणा आहे, 2-3 नंदी आहेत आता.
नियोजन वगैरे कसं असतं?
हा बाजा पळतो टॉपमध्ये आता.
हम्म.
म्हणजे आता दात पाडलाय त्याने, आदत होता, दात पाडलाय त्यामुळे त्याला आता नाही काढला, आता काढायचा 22 नंतर.
हम्म. ओके. मग अशा आणि घरची गाडी पण आपल्याला लवकरच बोलताना बघायला.
चोराड्यात पडली होती ना घरची गाडी.
वा, म्हणजे
चोराड्यात म्हणजे त्या टायमिंगला मला म्हणत होती सगळी, हसत होती, गाडी झोपली सीमेला कड लागली, सर्जा मी बाहेरनं झोपला, मला माणसं हसली.
हा
पण माझ्या सर्जाने त्यावेळेस मी माझी गाडी 2 नंबरला उतरू द्या, मार खाऊ द्या, पण मला इतका आनंद झाला होता.
हा
तर मला माणसं म्हणायला म्हणजे आमच्या गाडीवर ड्रायव्हर ती म्हणली तुम्ही का खुशी, अरे म्हणलं हरू दे, पण माझा सर्जा आज बाहेरनं पडला.
वा, म्हणजे कुठेतरी आनंद आहे नाही का?
हा हा
नक्कीच. आता आज तुमच्या सभोवताली ही गर्दी बघता काय अनुभवताय तुम्ही?
हा आनंदच वाटतोय. सगळी आपली माणसं वाटतात त्या बैलगाडी क्षेत्रात येऊन, सगळीच आपली वाटतात ऍक्च्युली. मानलं तर सगळे, नाही तर काय नाही, असा विषय असतो.
दादा आज बघा मैदान तर खूप गरबतचं भरलं आहे आणि खरं तर जीवाची पर्वा न करता आपल्याला बरेचसे अशा लोक पण म्हणजे तरुण पण मध्ये जाताना बघता, काय संदेश असेल तुमच्याकडनं? कारण का एका पुरुषाच्या मागे.
नाही ऍक्च्युली काय माहितीये का, माणसांनी स्वतःच्या जीवाची लय म्हणजे रिस्क घेऊ नये. शेवट बैल आहे ती, तुम्ही पुढे उभा राहिला तरी कसंही दिसतंय, लांबनं बघितलं तर दिसतंय, जवळनं बी दिसतंय, पण तुमच्या जीवाला काय झालं तर तुमच्या घरी तुमची फॅमिली आहे, त्यामुळं तुम्ही बैलगाडी क्षेत्र बघताना जरा जपून काळजीपूर्वक बघा असं मी म्हणेन.
बरोबर.
आणि नवीन जे आलेत मुलं त्यांनी ऍक्च्युली जरा जुन्यांचं घ्या अभ्यास पुढं निकालात उभं राहताना, कारण काय होतं निकालात नवीन पोरं उभी असली का नाही की गाड्या आल्या की पळत सुटतात, पळलं की 100% सापडत, ते व्यवस्थित त्याला साईड दिली तर गाडी निघून जाते.
सल्ला घ्यायचा. नक्कीच दादा शुभेच्छा असतील. आणि आता येणाऱ्या कालामध्ये कसं काय सर्जाचं नियोजन करताय, कोणकोणते मैदान असणार आहे?
आता बघू कसे पडतील आता हातातला, तेव्हा आता तिथनं पुढं बघू कसं कसं.
मस्त.
आता जरा उद्या पडला की मग आम्ही 4-5 दिवस नाही काढणार, आरामात ठेवणार त्याला, कारण आभारी.
धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला.